दिन हा भाग्याचा, स्वातंत्र्य दिनाचा दिन हा भाग्याचा, स्वातंत्र्य दिनाचा, चला साजरा करूया क्षण हा सौख्याचा, चला साजरा करूया क्षण हा सौख्याचा. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्यांप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या देशबांधवांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. आज आपण आपल्या भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट हा दिवस भारतातील प्रत्येक नागरिकांसाठी खूप खास आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. हा दिवस भारतातील एक सुवर्ण दिन आहे. मित्रांनो, इंग्रज भारतीयांवर खूप अत्याचार करीत होते. त्या अत्याचारांना कंटाळून इंग्रजांनी भारतीयांनी एकत्र येऊन बंड पुकारले. उठाव, चळवळी, सत्याग्रह आंदोलन करून इंग्रजांना जेरीस आणले. अखेर पंधरा ऑगस्ट आपल्या भारताला स्वतंत्र केले, आपल्या भारताला स्वतंत्र केले. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, पंडित नेहरू, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, राणी लक्ष्मीबाई अशा अनेक शूरवीरांनी आपले जीवन समर्पित केले, आपले जीवन समर्पित केले. त्या शूरवीरांना माझे नमन, माझे नमन. आजही आपल्या भारत मातेच्या रक्षणासाठी आपले सैनिक सज्ज आहेत. त्यांना माझा सलाम, त्यांना माझा सलाम. एवढे बोलून मी माझे चार शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले. भारतीय शूरवीर फक्त आणि फक्त देशासाठीच लढले, फक्त आणि फक्त देशासाठीच लढले. नमस्कार, माझे नाव सरंजनी मिस्किन. आज पंधरा ऑगस्ट आपण सर्वजण इथे आपल्या भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना भारतीय स्वातंत्र्याच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट हा भारताचा सन्मानाचा व अभिमानाचा दिवस आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. मित्र, आपल्या भारत देशाला सहजासहजी स्वातंत्र्य मिळाले नाही. त्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपले प्राण पणास लावले. तसेच महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, पंडित नेहरू, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, मंगल पांडे, राणी लक्ष्मीबाई अशा अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपले प्राण पणास लावले. या स्वातंत्र्य सैनिकांना माझा सलाम. आज सलाम आहे या वीरांना ज्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला. आज सलाम आहे या वीरांना ज्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला, आज हा दिवस पाहिला. ती आई आहे भाग्यशाली जिच्या पोटी जन्मलेल्या शूरांमुळे हा देश अखंड राहिला, हा देश अखंड राहिला. आज आपण आपल्या देशात मुक्तपणे श्वास घेत आहोत ते या देशपुत्रांमुळे, ते या देशपुत्रांमुळे. परंतु भारतासमोर काही समस्या आहेत. त्या समस्येचे उच्चाटन आपण सर्वांनी मिळून केले पाहिजे, सर्वांनी मिळून केले पाहिजे. धन्यवाद.
स्वातंत्र्यासाठी ज्या शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. आज पंधरा ऑगस्ट म्हणजे भारताचा स्वातंत्र्य दिन. आजचा दिवस म्हणजे आनंदाचा, उत्साहाचा व अभिमानाचा असतो. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, नेताजी सुभाषचंद्र बोस अशा ह्या नेत्यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले जीवन समर्पित केले.
त्यानंतर आपला भारत देश विज्ञान, शेती, शिक्षण अशा अनेक अशा अनेक क्षेत्रात वेगाने प्रगती करत आहे. पानी न हो तो नदियाँ किस काम की, दिल न हो तो धड़कन किस काम की, अगर हम वतन के काम न आए तो जिंदगी किस काम की. एवढं बोलून मी माझे भाषण संपवत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उत्सव तीन रंगाचा आभाळ यात सजला, नतमस्तक मी त्या सरांची ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या प्रिय देशबांधवांना सर्वांना नमस्कार. माझ्या मी ईश्वरी, सर्वांना माझा नमस्कार. मित्र, आज पंधरा पंधरा ऑगस्ट आपण सर्वजण येथे भारताचा स्वातंत्र्य दिन, अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करीत आहोत. प्रथम सर्वांना पंधरा स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला, पण हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळू शकलं नाही. त्यासाठी अनेक शूरवीरांना आपले प्राणपणाला अनेक शूरवीरांनी आपले प्राणपणाला लावले. लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सरदार पटेल इत्यादी अनेक शूरवीरांनी आपली भारत माता स्वतंत्र करण्यासाठी अथक परिश्रम केले आणि आपली भारत माता स्वतंत्र झाली. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा दिवस भारताच्या इतिहासात सुवर्णाक्षराने कोरला गेला. आपण आज स्वातंत्र्य भारतात श्वास घेतोय याचे सर्वश्रेष्ठ सर्वश्रेष्ठ क्रांत या क्रांतिकारकांचे आणि देशपुत्रांचे आहे. अशा या थोर सैनिकांना माझा सलाम, अशा या थोर सैनिकांना माझा सलाम. विसरू नका अशा वीरांना ज्यांनी देशासाठी दिले प्राण, विसरू नका अशा वीरांना ज्यांनी देशासाठी दिले प्राण. तिरंगा आहे आपली शान आणि सैनिक राखतात त्यांचा मान, तिरंगा आहे आपली शान आणि सैनिक राखतात त्यांचा मान. विविधतेत एकता आहे, हे विविधतेत एकता हे भारताचे वैशिष्ट्य आहे. देशाने सर्व क्षेत्रात खूप प्रगती केली आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.